मी ना नाश्त्याला चणे पोहे बनवले होते, पण चणे जेव्हा केव्हा मी बनवते ना तर आमच्याकडे रगडा पॅटीस लागतो, पण त्या दिवशी काही शक्य नाही झालं. परत दुसऱ्या दिवशी मी चणे भिजत घातले, घरचेच चणे, आणि मग त्याची उसळ वगैरे केली आणि रगडा पॅटीस बनवायला घेतलं. तर बटाटे बॉईल करून घेतले होते, यामध्ये फक्त तांदळाचं पीठ घातलेलं आहे, मस्त मीठ घातलं, हळद टाकली, थोडंसं तिखट टाकलं. तेवढ्या वेळात ना घरी ताई आलेल्या होत्या, त्यांचा उपवास होता. तर काय द्यावं म्हटलं तर लिंबू सरबत रेडीमेड माझ्याकडे होतं, फक्त थोडंसं मीठ घालायचं, सगळं त्याच्यात असते, गोड वगैरे काही टाकायची गरज नाही, एकदम लिंबू सरबत जसं असते तसंच लागते. त्याच्यानंतर हे परत मी भिजवायला घेतलं, तर त्यामध्ये चाट मसाला घातला. आता रगडा पॅटीस म्हटलं की चाट म्हटलं की चाट मसाला तर आलाच. तर तेवढ्या वेळात नव्याला म्हटलं मी इकडे असं जेवढं काही तयारी आहे ते करते, म्हणजे त्यांच्याशी बोलता बोलता माझी सगळी तयारी इकडे सुरू होती आणि नव्याने टिक्कीही तयार करून दिली. आणि माझ्याकडे ना मुलांना कंट्रोल होत नाही, त्यामुळे मी शालो फ्राय काही करत नाही. शालो फ्राय करायला पंधरा वीस मिनटं जातात, डीप फ्राय केले की अवघ्या दोन तीन मिनटात डीप फ्राय होऊन जातात. जेव्हा पण नव्याला काही कंट्रोल झालेला नाही, तिने तीन टिक्क्या घेतल्या, त्याच्यामध्ये मस्त चण्याची उसळ घातलेली आहे, मस्त शेव, अजून कांदा आणि सांबार आणि मस्त दही घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी पाणीपुरी तळली होती, त्याला क्रश करून आपल्याला घालायचं आहे. तर अशा प्रकारे मस्त असं रगडा पॅटी.